लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता 15 हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 83 किनवट विधानसभा मतदारसंघात शुक्रवारी दिनांक 26 सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान 330 मतदान केंद्रावर 330 राखीव 55 मतदान यंत्राद्वारे निर्भय, निपक्ष व मुक्त वातावरणात मतदान घेण्यासाठी 801 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या तैनातीसह 3000 अधिकारी कर्मचारी यांच्यासह प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावली यांनी सांगितले. किनवट व माहूर या तालुक्याचा समावेश असलेल्या या विधानसभा मतदारसंघात 1,38,536 पुरुष, 1,30,578 स्त्री व 12 इतर असे एकूण 2,69,126 मतदार आहेत. 330 मतदान केंद्रापैकी महात्मा फुले विद्यालय गोकुंदा येथे एक महिलांसाठी व एक दिव्यांगांसाठी आणि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर येथे एक महिला व एक युवक मतदारांसाठी असे 4 स्वतंत्र मतदान केंद्र आहेत. दिव्यांगांसाठीच्या सुलभ निवडणुका अंतर्गत तिथे सर्व सुविधा उपलब्ध राहणार आहेत. 7 मतदान केंद्र संवेदनशील व 7 शॅडो मतदान केंद्र असून येथे केंद्रीय राखीव दल तैनात केले आहेत. तसेच 14 सूक्ष्म निरीक्षक राहणार आहेत. या केंद्रासह 165 मतदान केंद्रावरील निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून थेट प्रक्षेपित होणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था परिसरातील सहाय्यक निवडणूक अधिकारी कार्यालयातून गुरुवारी दिनांक 25 सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, तहसीलदार किनवट डॉक्टर शारदा चौंडकर, तहसीलदार किशोर यादव यांनी GPS यंत्रणा बसवलेल्या वाहनाद्वारे मतदान पथके रवाना केले. याकरिता ST महामंडळाच्या बस 38, स्कूल बस 10, जीप 53 अधिग्रहित केली होती. जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघातून येथे आलेल्या 376 मतदान केंद्राध्यक्ष, 376 सहाय्यक मतदान केंद्राध्यक्ष व 376 इतर मतदान अधिकारी 1 व 376 इतर मतदान अधिकारी 2 अशा एकूण 1556 आहे. यांना मास्टर ट्रेनर उत्तम कानिंदे यांनी संगणक चालक तथागत पाटील यांच्या साथीने LED वॉलवर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे प्रशिक्षण दिले. या प्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावली यांनी मार्गदर्शन केले. मुख्याधिकारी तथा नायब तहसीलदार मुगाजी काकडे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. दुसऱ्या सत्रात स्वामी मल्लिकार्जुन, गणू जाधव, रमेश मुनेश्वर, रुपेश मुनेश्वर, सारंग घुले आदीसह सर्व 37 मास्टर ट्रेनर्स यांनी सर्वांना मतदान यंत्र हाताळणी प्रशिक्षण प्रात्यक्षिकासह दिले. चोख पोलीस बंदोबस्त. उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभागाच्या वतीने मतदानासाठी पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक असे एकूण 22 अधिकारी, 488 पोलीस कर्मचारी, 291 होमगार्ड, एक सेक्शन SRPF, 11 111 112 जवानांचा चमू यांच्या चोख पोलीस बंदोबस्तासह 23 वाहने उपलब्ध केली आहेत. गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव किनवट व सुरेश कांबळे माहूर, कुलदीप यादव यांच्या समन्वयात सर्व फिरते व स्थानिक पथक, जगदीश पराड यांच्या समन्वयात 80 सहाय्यक व क्षेत्रीय अधिकारी, स्वीप कक्षप्रमुख ज्ञानोबा बने तसेच नायब तहसीलदार मोहम्मद रफिक, VP Rathod, Anita Kolgane, Rajkumar Rathod, Kailas Jethe आदींसह प्रकाश टारपे, KD Kamble, DC Bhure, Nitin Shinde, VT Suryavanshi, SP Junkatwar, Govind Pampatwar, Sandeep Patil, Prabhu Panode, Santosh Mopde आदींसह विविध कार्यालयाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, शिपाई व कोतवाल निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत.